जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी सध्या बघा महाराष्ट्र सरकारने सध्या सुरू केलेली होती, त्याच्यामध्ये सुरुवातीला त्या ठिकाणी जे काही पाच ते सहा महिन्याचा सध्या बघा कालावधी या ठिकाणी देण्यात आला होता की त्या सहा महिन्यामध्ये जे काही सुशिक्षित बेरोजगार सध्या बघा पात्र उमेदवार असेल तर त्यांना जो रोजगार असेल तर तो रोजगार त्या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत वेगवेगळ्या शासनाच्या डिपार्टमेंटमध्ये तसेच वेगवेगळे जे काही ह्या ठिकाणी शासकीय संस्था आहे तर त्याच्यामध्ये उमेदवार रुजू झालेले होते. आता त्यांना जे काही मानधन होतं तर ते मानधन त्यांच्या क्वालिफिकेशननुसार सध्या बघा मानधन देण्यात आलं होतं. तर दहा हजार, आठ हजार, नऊ हजार अशा पद्धतीचं मानधन होतं. आता याच्यामध्ये बरेचसे विभाग म्हणजे ह्याच्यामध्ये शिक्षण विभागामध्ये देखील शिक्षक ह्या पदावरती सध्या बघा जिल्हा परिषदच्या शाळा असेल तर त्या ठिकाणी देखील रुजू होते. तसेच आरोग्य विभागामध्ये देखील बहुतेक उमेदवार त्या ठिकाणी बघा रुजू होते. प्रत्येक विभागामध्ये कृषी विभाग असेल, इतर जे काही शिक्षण विभाग असेल तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही उमेदवार होते ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता ते रुजू होते. आता सुरुवातीला पाच सहा महिन्याचा जो काही कालावधी होता तर तो बघा देण्यात आला होता. त्यानंतर महत्त्वाचा एक बघा शासन निर्णय आणि पत्र सध्या इश्यू करण्यात आलं होतं, त्याच्यामध्ये पाच महिने जे आहे तर ते पुन्हा बघा या ठिकाणी वाढवण्यात आले होते. आता पाच महिने वाढवल्यानंतर जवळपास अकरा महिन्याचा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे रुजू होते तर त्यांना बघा मिळाला होता. आता ह्याच्यामध्ये अकरा महिन्याचा जो काही कालावधी आहे तर तो जवळपास संपुष्टात आलेला आहे. काही जे काही सध्या रुजू असलेले इतर पदावरती जे उमेदवार आहेत तर त्यांचा कार्यकाल देखील समाप्त झाला आहे. परंतु एक महत्त्वाचं जे काही पत्र सध्या बघा या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे त्याच्यामध्ये सध्या जे काही सध्या कार्यमुक्त झालेले जे उमेदवार आहेत तर त्यांना पुन्हा रुजू करून घेण्याच्या अनुषंगाने पत्र देखील इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जे काही उपायुक्त यांच्या घनकचरा व्यवस्थापन कार्यालय पुणे महानगरपालिका ह्या ठिकाणी बघा जे काही पत्र आहे तर ते पत्र इथं सतरा अकरा दोन हजार पंचवीसला इश्यू करण्यात आलेलं आहे. हे पत्र माननीय उपायुक्त सामान्य प्रशासन विभाग पुणे महानगरपालिका यांना सध्या बघा इथं देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये सविस्तर जो काही विषय आहे तर तो विषय म्हणजे नेमका काय आहे तर इथं बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत आरोग्य निरीक्षकांना पुढील मुदतवाढ देऊन करार तत्वावर पुन्हा रुजू करून घेण्याबाबत अशा पद्धतीचा इथं विषय आहे. कारण आपल्याला माहिती आहे की प्रत्येक विभागामध्ये ह्या ठिकाणी जे काही प्रशिक्षणार्थी होते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण तर ते सध्या ह्या ठिकाणी अकरा महिन्यासाठी रुजू झाले होते. परंतु काही जे सध्या बघा अकरा महिने आहे तर ते काही पदांशी पूर्ण झालेले आहे आणि त्यांना कार्यमुक्त देखील केलेले आहे. परंतु पुढे जाऊन त्यांना बघा या ठिकाणी जी काही मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ देण्याच्या अनुषंगाने हे जे पत्र आहे तर हे पत्र इथं सध्या इश्यू करण्यात आले. आता विषय तर इथं देण्यात आलाय, त्याच्यासाठी जे संदर्भ आहे तर ते संदर्भ म्हणजे इथं बघा तीन संदर्भ देण्यात आले. त्याच्यामध्ये कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचा शासन निर्णय आहे तो म्हणजे कधीचा नऊ जुलै दोन हजार चोवीसचा. त्यानंतर दुसरा जो शासन निर्णय आहे तो म्हणजे दहा मार्च दोन हजार पंचवीस. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन विभाग कार्यालयाकडील ह्या ठिकाणी एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसचं एक सध्या बघा पत्र इथं देण्यात आले. आता ह्याच्यामध्ये हे जे दोन सध्या जी आर आहे हे जी आर आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तेथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे महत्त्वाचे ह्या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे काही कार्यरत उमेदवार आहे तर त्यांच्यासाठी महत्त्वाचे हे जी आर आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्स बघा इथं नेमकं काय मॅटर आहे ते इथं देण्यात आले. त्याच्यामध्ये काय म्हटलंय की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही महाराष्ट्र शासन संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयानुसार राबवण्यात आलेली होती. सदर योजनेचा कार्यकाळ जो आहे तर तो सहा महिन्याचा होता. सदर योजनेस संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयानुसार पाच महिने या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली होती. म्हणजे आधी सहा महिन्याचं नियुक्ती मिळाली होती, त्यानंतर पाच महिन्याचा इथं कालावधी वाढवला म्हणजे एकूण अकरा महिन्याचा या ठिकाणी कालावधी झाला होता. त्यानंतर बघा इथे पाच महिन्याचा कार्यकाल संपल्यामुळे सदर प्रशिक्षणार्थी यांना अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार कार्यमुक्त करण्यात आले होते. म्हणजे इथं अकरा महिने ज्यांचे संपले होते तर त्यांना अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार या ठिकाणी कार्यमुक्त करण्यात आले होते. त्यानंतर इथं पुढे महत्त्वाचं बघा इथं स्टेटमेंट देण्यात आले की माननीय जे काही आमदार महोदय आहे पुणे कंटोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे, तर यांनी सदर प्रशिक्षणार्थी यांना महापालिकेने त्यांच्या मानधनाची जबाबदारी स्वीकारून त्यांना करार तत्वावर पुन्हा रुजू करून घेण्यासाठी आवश्यक त्या प्रशासकीय आदेशाची निर्गमित करावी असे संदर्भ क्रमांक तीन अन्वये कळवले आहे. म्हणजे जे काही सध्या या ठिकाणी आमदार महोदय आहे तर त्यांनी ह्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी ज्यांचं सध्या या ठिकाणी सेवा जो असेल ती सेवा सध्या बघा संपलेली आहे, कार्यमुक्त केलेली आहे, तर त्यांना पुन्हा त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून सध्या बघा रुजू करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची जे काही मागणी असेल महापालिके त्यांनी जी काही जबाबदारी आहे मानधनाची ती स्वीकारून महापालिकेने पुन्हा करार तत्वावर ह्या ठिकाणी पुन्हा रुजू करून घेण्यासाठी आवश्यक त्या प्रशासकीय आदेशाची या ठिकाणी निर्मिती करावी असं देखील इथं म्हटलेलं आहे. आणि ही बाब या ठिकाणी बघा धोरणात्मक असल्यामुळे सदर पत्र पुढील कार्यवाहीसाठी या ठिकाणी आपल्या कार्यालयाकडे पाठवित आहेत. म्हणजे हे जे पत्र आहे तर हे पत्र या ठिकाणी जे सध्या घनकचरा व्यवस्थापन महा पुणे महानगरपालिकेचे आयुक्त महोदय आहे, उपायुक्त महोदय, तर त्यांनी जी काही मार्गदर्शक सूचना असेल तर ती सध्या बघा या ठिकाणी सामान्य प्रशासन विभाग संदर्भात या ठिकाणी पाठवण्यात आले की जे सध्या कार्यमुक्त झालेले उमेदवार आहेत तर त्यांना पुन्हा या ठिकाणी बघा रुजू करता येणार किंवा नाही, त्या अनुषंगाने हे पत्र बघा या ठिकाणी देण्यात आलं आहे. आता याच्यामध्ये पुढील कार्यवाही संदर्भात ज्या पद्धतीने सूचना येईल ती सूचना नेमकी काय येते त्याच्यानुसारच पुढचे जे काही सध्या बघा या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी असेल म्हणजे ऑलरेडी त्या ठिकाणी जॉईन असलेले आणि ज्यांचा कार्यकाल पूर्ण झाले तर त्यांना पुन्हा सध्या बघा मानधन तत्वावरती करार तत्वावरती पुन्हा त्यांना रुजू करून घेण्याच्या संदर्भात जे काही आदेश असेल तर तो आदेश या ठिकाणी बघा निर्गमित होतो किंवा नाही ते वेळ आल्यावर तुमच्यापर्यंत माहिती सध्या पोहोचवण्यात येईल. आता इथं सध्या बघा अशा पद्धतीने हे पत्र निघालं. तर आता इतर जे काही जिल्हा असेल किंवा इतर ज्या महानगरपालिका असेल तर तेथील देखील जे काही सध्या उमेदवार आहेत तर ते उमेदवार देखील अशा पद्धतीने बघा जे काही पत्र असेल आपापल्या आमदारांकडनं त्या ठिकाणी जे काही निवेदने असेल तर ते देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता बरेचसे विभागामध्ये सध्या रुजू असलेले उमेदवार होते, त्यांचा अकरा महिने कालावधी पूर्ण झालेला आहे, परंतु सध्या त्यांना पुढची जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही या ठिकाणी बघा जी आरनुसार सध्या होत नाही. म्हणजे जे काही अकरा महिने पूर्ण झाल्यानंतर शेवटचे म्हणजे अकरा महिने ज्याचे झालं त्याचं पूर्ण जो काही कार्यकाल आहे तर तो त्या ठिकाणी बघा समाप्त होत असतो. तर तशा पद्धतीने हे जे महत्त्वाचे जे दोन जी आर आहे तर ह्या जी आरनुसार बघा कार्यवाही त्या ठिकाणी सुरू आहे. आता बघूया पुन्हा या ठिकाणी रुजू करून घेता किंवा नाही किंवा त्या अनुषंगाने पुढील जी काही मार्गदर्शक सूचना येईल ती सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र इथं इश्यू करण्यात आलेलं आहे. आता पुढील अपडेट जशी येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय दिला जाईल. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.